एन टीवाल्यांनी लक्षात घ्या, एन टीवाल्यांना जागा नाही, मग एन टीवाल्यांनी पण हा फॉर्म्युला वापरू शकताय. महिलांना हा फॉर्म्युला वापरायची गरज नाही, महिलांना भरभरून जागा आहे, माजी सैनिकांना भरभरून जागा आहे. फक्त काय ते एन टीवाले बिचारे आहेत त्यांना जरासा प्रॉब्लेम आहे. E W S, S C B C, O B C यांना पण चांगल्या जागा आहेत, त्यांनी पण हे फॉर्म्युला वापरायची गरज नाही, तुम्ही तुमच्या परीने फॉर्म भरू शकता. मित्रांनो जय हिंद. आज आहे ना आपल्याला एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करायची आहे. हा विषय असा आहे की आपण जो फॉर्म भरणार आहोत किंवा भरलेला आहे तो घटक आपण योग्यरित्या निवडलेला आहे का? कारण बघा, पंधरा हजार जी मेगा भरती आहे अशी संधी पुन्हा येणार नाही. भरती येईल, पुढच्या वर्षी भरती येईल, परंतु परतच पंधरा हजारची भरती येईल असं मला तरी वाटत नाही. ओके, म्हणून यंदाचा जो जिल्हा निवड आहे ना किंवा घटक निवड आहे ना तो अत्यंत महत्त्वाचा रोल निभावणार आहे. मी तुम्हाला या बोर्डावर काही पॉइंट्स लिहिलेले आहेत, या पॉइंट्सच्या माध्यमातून आपण सगळ्या गोष्टी समजून घेणार आहेत. ही व्हिडिओ अत्यंत महत्त्वाची आहे, तुम्ही सगळ्यांनी मी रिक्वेस्ट करतो, हात जोडून रिक्वेस्ट करतो की शेवटपर्यंत पहा आणि समजण्याचा प्रयत्न करा. काही अडलं तर तुम्ही बिंदास कमेंटमध्ये विचारू शकता. बघा, काही लोक काय म्हणतात माहिती आहे का, असं काही लोकांचं म्हणणं आहे की काही ठिकाणी भरपूर जागा आहेत तिकडे फॉर्म भरा, रिस्क घ्यायचं नाही, चांगली संधी मिळते त्याचं सोनं करायचं. ठीक आहे. काही लोक म्हणतात नाही, सगळे लोक तिकडेच वळतील, जिकडे कमी जागा आहेत तिकडे फॉर्म भरा, तिकडे काम होऊ शकतात. ठीक आहे. परत याला अपवाद पण आहे. काही लोक असं म्हणतात जिथे जास्त जागा आहे तिथे जास्त क्राऊड असेल, जास्त स्पर्धा असेल, नको रे बाबा तिकडे नको, आम्ही भरती दिलेले अनु-, अनुभव आलेला आहे आम्हाला. परत असं पण म्हणतात की जिकडे कमी जागा आहे तिकडे खूप फार रिस्क आहे, रिस्क घेऊ नका मित्रांनो, त्यापेक्षा मस्त सोन्याची संधी मिळते तिकडे आपलं नशीब लावा. मग आता नेमकं ऐकायचं कोणाचं? मी तुम्हाला दोन्ही बाजूने सांगितले, मी तुम्हाला सहा घटक पण क्लिअर करून दिले, मुंबई, ठाणे, मीरा भाईंदर, नवी मुंबई, रेल्वे मुंबई, पुणे सिटी, हे सहा घटक मी तुम्हाला क्लिअर करून दिले. त्यानंतर मी बाकीचे उरलेले जिल्हे त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवला. मी दोन्ही अँगलने तुम्हाला बोललेलो आहे की तुम्ही तुमच्या परीनं बघा. तरी पण गोंधळ आहे, तरी पण लोकांना समजत नाही की फॉर्म कुठे भरायचा. आज एक जण भेटायला आलेला, त्याला सांगत असताना मी ह्या सगळ्या पॉईंटवर सखोल अभ्यास केला, त्या, त्या भाऊला सगळं सांगून दिलं. आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. बघा, आपण काय करतो माहितीये का, आपण सर्वात पहिलं मागील वर्षाचा ग्राउंडचा कट ऑफ बघतो. त्या भावाने मला तसं सांगितलं, सर मी या या कास्टचा आहे, मी इकडे इकडे फॉर्म भरणार आहे, तिकडे ग्राउंडचा कट ऑफ आहे ना खूप कमी लागला होता. कसा लागला होता? खूप कमी लागला होता. आणि माझी पण तयारी आहे ना छत्तीसचीच आहे, तर मी काय केलंय माहिती आहे का, माझी तयारी छत्तीसची आहे म्हणून मी तो जिल्हा निवडलेला आहे, तो घटक निवडलेला आहे. बघा परत समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्याने काय म्हटलं, सर ग्राउंडचा कट ऑफ त्या घटकात कमी लागलं होतं म्हणून मी तो जिल्हा ठरवला. पण मी त्याला समजवलं ग्राउंडचा कट ऑफ का कमी लागला होता गेल्या वर्षी, तुम्हाला माहित आहे. तुम्ही भरती दिली असेल तर तुम्हाला समजत असेल की तुम्ही भर पावसात रनिंग केलेले आहे. आठवते का? भर पावसात इकडे सोळाशे मीटर चालू आहे आणि वरतून पाणी चालू आहे, भिजतायत, पोरी पण भिजत होत्या, पोरं पण भिजत होते, सगळे भिजत होते आणि धावत होते. म्हणजे असं पण नाही की पाऊस आलाय आणि तुम्हाला थांबवलंय पावसापर्यंत, नाही, पावसात भर पावसात सगळे धावत होते. म्हणून पोरांच्या ग्राउंडच्या मार्कांवर तब्बल सहा ते आठ मार्कांचा फरक पडला. म्हणजे ज्याचा ग्राउंड बेचाळीस होता तो डायरेक्ट छत्तीस वर येऊन चौतीस वर येऊन राहिला. म्हणून प्रत्येक ठिकाणी काही अपवाद वगळता काय झालेलं आहे, ग्राउंडचा कट ऑफ कमी लागलेला आहे. समजून घेण्याचा प्रयत्न करा. परत त्याने मला काय म्हटलं माहितीये का, सर मागील फायनलची मेरिट आहे ना तिकडे जास्त गेली होती. कशी गेली होती? जास्त गेली होती. का जास्त गेली तुम्हाला हे समजलंच नाही. काही जिल्हे वगळता सगळीकडे पेपर इतका सोपा आला होता की तुम्ही चोवीस हजार पाचशे हे प्रश्नसंच बघा, तुम्हाला माहित पडेल की प्रत्येक ठिकाणी पंच्याऐंशी प्लस सहज काढता येत होते, काही ठराविक जिल्हे सोडले तर. मीरा भाईंदर वगैरे जर जिल्हा आपण सोडला तर बाकी ठिकाणी बघा तुम्ही, आता पण पेपर बघा, तुमच्याकडे प्रूफ आहे, चोवीस हजार पाचशे हे घ्या आणि गेल्या वर्षीचे पेपर बघा, प्रत्येक पेपरामध्ये तुम्हाला पंच्याऐंशी प्लस पडतील आणि तेच तेच प्रश्न, एकदम सिंपल प्रश्न होते. मला सांगा, जर पेपर सोपा आला तर मेरिट तर हाय जाणारच आहे, कारण तिकडे काय होते, सगळ्यांना बऱ्यापैकी मार्क पडतात. म्हणजे जो नवीन आहे त्याला पण चांगले मार्क पडतात, जो जुना आहे त्याला पण चांगले मार्क पडतात. समजलं? म्हणजे तुम्ही चूक काय करताय माहिती का, तुम्ही काय करताय, मागील फक्त एका वर्षाचं ग्राउंडचा कट ऑफ बघताय आणि फायनल कट ऑफ बघताय आणि त्यानुसार तुम्ही जिल्हा ठरवताय की मी ह्या जिल्ह्यात फॉर्म भरेल. ही चूक करू नका. कमीत कमी तुम्हाला, कमीत कमी मी म्हणतो की तुम्हाला तीन कट ऑफ तरी बघायचे आहेत. त्याचा कट ऑफ बघा, ओके, त्याचा कट ऑफ बघा किती कट ऑफ आहे आणि त्यानुसार मग तुम्ही जिल्हा सिलेक्ट करा. असं नाही की कोणतरी म्हणतोय की बाबा इथे फॉर्म भर, तुझं काम तिथे होईल, ते बोलतोय तिथे भर, असं होणार नाहीये. मी सुद्धा पर्सनली ज्यांना ज्यांना सांगितलेलं आहे की बाबा तू इथे भर, गॅरंटी कोणीच घेऊ शकत नाही. मी पण काही अभ्यास करून तुम्हाला सांगितलेलं आहे, अनुभवाच्या बेसिसवर सांगितलेलं आहे, पण सगळं तुमच्याच फेवरमध्ये होईल असं होणार नाही. कळलं का? पेपर अवघड आला मेलात, ग्राउंडमध्ये कुठे काही चूक झाली मेलात. समजतंय?
मग याच्यावर उपाय काय, आम्ही कोणाचं ऐकायचं आणि काय करायचं, याच्यावर उपाय मी तुम्हाला ह्याच्या नंतर देईन. पहिला ह्या गोष्टी आपण समजून घेऊया. तिसरा पॉईंट बघा, लेखी पॅटर्न अस्थिरता. आता आपण काही दहा वर्षाचं जर आपण पेपर पाहिले एखादा घटकाचा, तर आपण पाहिलं की जास्तीत जास्त तिथे आहे ना पॅटर्न फॉलो होता. आता मुंबईचाच उदाहरण घ्या, दोन हजार अठरा पर्यंत मुंबईला पॅटर्न फॉलो होता पंचवीस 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 पंचवीस. नंतर अचानक पेपर पॅटर्न चेंज झाला. आता मुंबईचाच मी बेस्ट उदाहरण सांगितलं तर जी अठरा हजाराची भरती झालेली तिकडे पेपर बघा कसा होता, थोडासा वेगळ्या लेवलला होता. मग पोरांनी काय केलं, तिकडे ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला तिकडे पण त्यांनी त्या प्रकारे अभ्यास केला आणि पेपर कसा आला, खूप सोपा आला. मी माझ्या बाबतीत पण तुम्हाला सांगतो, मी दोन हजार अठरा पर्यंत पालघरला जेव्हा फॉर्म भरला तेव्हा मी पाहिलं की पेपर आहे ना जी केच्या बेसवर होता आणि तुम्ही जी पहिली लेखी झाली ना तो पेपर बघा, डायरेक्ट बावन्न प्लस प्रश्न मॅथ्सचे आहेत. समजलं? म्हणजे मी जी केचा विशेष अभ्यास केला आणि तिकडे प्रश्न मॅथ्सचे आले. मुंबईच्या बाबतीत पण असंच झालं, जेव्हा अठरा हजाराची भरती झाली तिकडे तेव्हा मी काय केलं, मी मुंबईला एक पॅटर्न फॉलो होतो किंवा मॅथ्स जास्त प्रश्न विचारतात, थोडेसे अवघड विचारतात, म्हणून मी मॅथ्सवर विशेष अभ्यास केला आणि झालं काय, जी केच्या बेसवर पेपर आला. समजते? म्हणून आता आपण बऱ्याच ठिकाणी असं पाहतो की लेखीच्या पॅटर्नचा अस्थिरता राहत नाही आणि तुम्ही तुम्ही हेच विचार करताय की बाबा ठाणे सिटीला पेपर सोपा येतो म्हणून मी तिकडे फॉर्म भरतो. कधी ठाणे सिटीचा गेम होईल तुम्हाला कळणार नाही. मीरा भाईंदरचा पेपर, दोन पेपर अवघड आलेले आहेत, पिंपरी चिंचवडचे पेपर अवघड आलेले आहेत, कधी तिकडे पेपर सोपा येईल सांगता येत नाही. पेपर सोपा आला की गुलीगत धोका झाला, कारण सगळ्यांना बेस्ट मार्क पडतात आणि मेरिट एकदम हाय जाते. त्याच्यामध्ये ज्याला ग्राउंडला चांगले मार्क आहेत त्याचं मेरिटमध्ये नाव येण्याची शक्यता जास्त असते. समजतंय? बघा सगळं गोंधळ होतोय, मला समजतंय, पण समजून घ्या. नेक्स्ट आहे, आता मी तुम्हाला आहे ना फॉर्म कुठे भरायचा ह्याच्यावर तीन एक्झाम्पल देतो. बघा, एक प्रतीक नावाचा मित्र होता आपला, DEAR POLICE मित्र, रत्नागिरीमधून. त्याने दोन तीन भरती दिलेली, तो अयशस्वी झालेला. नंतर जी सतरा हजाराची भरती झाली त्याच्यात त्याने ना ठाणे सिटी आणि ठाणे ग्रामीण या दोनपैकी एक जिल्हा निवडायचं ठरवलं. त्याने मला सांगितलं, भाई मला सांग ना, मी ठाणे सिटीला फॉर्म भरू का ठाणे ग्रामीणला भरू? एस सी कास्टचा होता तो पोरगा. आता त्याची आहे ना ग्राउंडची तयारी जबरदस्त होती, म्हणजे पंचेचाळीस प्लस त्याचा ग्राउंड होता आणि एक लेखी पण मॉडरेट होतं, ॲव्हरेज होतं, जास्त टॉप लेखी नव्हती त्याची. आणि मग मी त्याला सांगितलं, तुझं ग्राउंड चांगलं आहे तर तू ठाणे सिटी निवडू शकतो ग्राउंडच्या हिशोबाने, आणि पेपर पण आपण जर पाहिलं तर सोपंच येतं, थोडंसं अवघड आलं तर तू दोन्ही प्रकारे अभ्यास केला पाहिजे असं मी प्रत्येकालाच म्हणत असतो. ठीक आहे. मग त्याच्या मनात असं होतं की यार तिकडे सेहेचाळीस का सत्तेचाळीस जागा होत्या ठाणे सिटीला. त्याने काय केलं, ग्रामीणला फॉर्म भरून टाकला. मला बोलला भाई ठाणे ग्रामीणला फक्त चार जागा आहेत आमच्या आणि मला असं वाटते की तिकडे कोण येणार नाही, तर आणि फॉर्म पण खूप कमी पडले, त्याला काही टोकन नंबर भेटला होता, तर मी इकडेच क्लिअर करतो. तर मी म्हणलो ॲज your wish, तुला काय करायची ती बघ, तुझ्या ज्या मनात आहे तेच कर, कारण मी इथे सांगतोय तुझ्या मनात ते चाललंय तर मग ते जमलिंग होणार, तसं नको व्हायला. म्हणून त्याने काय केलं, ठाणे ग्रामीणला फॉर्म भरून टाकला. ठाणे सिटीला पॅटर्न फॉलो झाला व्यवस्थित, जी के बी के सगळं व्यवस्थित आलं. ठाणे ग्रामीणला काय झालं माहिती का, इतका टफ पेपर आला, इतका टफ पेपर आला, सतरा हजाराचा पेपर बघा तुम्ही, त्याला मार्कच नाही पडले आणि इकडे तो यशस्वी होऊ शकला असता, तिकडे फेल झाला. समजते. त्यानंतर एक स्नेहल मॅडम आहे पिंपरी चिंचवडच्या, त्यांनी बघितलं की अठरा हजार पोलीस भरती आहे, त्याच्यामध्ये मुंबईला एकट्या मुंबईला सात हजार जागा आहेत, सात लाख फॉर्म पडले. त्यांनी परत ते ठरवलं, यार इकडे सात हजार जागा आहेत, जास्त चान्सेस आहेत आणि इकडे आपलं काम होऊ शकते. पण जेव्हा त्यांनी फॉर्म बघितले की सात लाख फॉर्म पडले तर त्यांना भीती वाटली. ते बोलले अरे इथे आपलं काम होऊ शकत नाही. त्यापेक्षा त्यांनी काय केलं, पिंपरी चिंचवड निवडलं. पिंपरी चिंचवडला त्यांची खूप लिमिटेड जागा होते, तिकडे त्यांनी डेअरिंग दाखवली आणि त्यांचं काम झालं. कदाचित मुंबईला होऊ शकला नसता पण तिकडे काम झालं. म्हणजे बघा, प्रतीकचं काम नाही झालं, त्यांचं काम झालं. माझ्या बाबतीत सांगतो, मी कधीही जास्त जाग्याचा विचार केलाच नाही, कारण माझ्या मनात एकच होतं, मला व्हायचं तर पालघर पोलीसच व्हायचंय, असं माझ्या मनात मी ठाम होतं. आणि आतापर्यंत मी जेवढे पण फॉर्म भरले तेवढे जास्तीत जास्त पालघरला भरले. एक ऑप्शनल जेव्हा डबल फॉर्म भरायची संधी मिळायची तेव्हा मी एक जी आर पीला टाकून द्यायचं, एक ठाणे सिटीला टाकून द्यायचं. असं मी एक चार पाच जिल्हे आमच्या जवळचे आहेत तेच चूज करायचो, त्याच्या पलीकडे कुठलंच फॉर्म भरायचो नाही. आणि मुंबईला तर अजिबात फॉर्म भरला नाही. ही माझी पहिलीच वेळ होती मुंबईला फॉर्म भरायची. ठीक आहे. मग पालघरला माझ्या जागा किती असायच्या माहिती आहे का, ओपन कॅटेगरीमधून सतरा, अठरा, पंधरा अशाच जागा असायच्या. पण तरी पण मला बरेच लोक म्हणले अरे अरे मुंबईला ओपनच्या जास्त जागा आहेत, तिथे फॉर्म भर, तुझं काम होईल. पण आपलं एकच होतं, नाही मला व्हायचं तर पालघर जिल्हाच पोलीस व्हायचं. मी नेहमी पालघरचाच फॉर्म भरून टाकायचो. तीन वेळा अपयशी झालो, एक एक मार्काने वेटिंग राहिली. नंतर मी काय केलं, मुंबईला फॉर्म भरला, कारण माझ्याकडे शेवटची संधी होती. मला असं वाटत होतं की यार इकडे आठशे जागा आहे, जे काय होईल ते होईल, मी रिस्क घ्यायला तयार आहे, कारण आता काहीच नाही, ऑप्शनच नाही म्हटल्यानंतर एक आपण फॉर्म टाकूनच देऊ. आणि मुंबईला फॉर्म भरला. तयारी आपली बेस्ट होती, ग्राउंड पण आपलं बेस्ट होतं, लेखी मी पोरांना शिकवत होतो त्यामुळे लेखी पण बेस्ट होतं. म्हटलं आपलं लक आजमावून बघू. मी ओपन कॅटेगरीमध्ये आहे, मी कुठल्याच कॅटेगरीमध्ये नाही.
म्हणून थोडीशी जास्त मनाला भीती होती, कारण कसं असतं, ओपन कॅटेगरीच्या जागा ओपनवाल्यांना मिळतच नाही, सगळे कास्टची पोरं ओपनची जागा खाऊन जातात. म्हणून मला भीती वाटत होती की होईल का नाही होईल, पण शेवटची संधी होती, म्हटलं देवाचं नाव घेऊ आणि आपण फॉर्म टाकून देऊ, आपलं नशीब असेल तर वर्दी भेटेल, नसेल तर मग काय सांगता येत नाही, नशिबाच्या पुढे जाता येत नाही. आणि सुदैवाने आज तुमच्यासमोर मी मुंबई पोलीस म्हणून कार्यरत आहे. का थोडीशी डेअरिंग दाखवली, एक ठाम निर्णय घेतला आणि भरून टाकला मुंबईला फॉर्म. समजते? तर असं मी माझं दोन्ही तुम्हाला एक्झाम्पल दिलेले आहेत. तर असे पण एक्झाम्पल आहेत, म्हणजे काय माहितीये का, कमी ठिकाणी फॉर्म भरला तरी काम होताना दिसते किंवा नाही काम होताना पण दिसते, जास्त ठिकाणी फॉर्म भरला तरी काम होताना दिसते, नाही काम होताना पण दिसते. म्हणजे शेवटी एक टक्का जो भाग आहे तो आपल्या नशिबाचा सुद्धा आहे. समजलं? म्हणून फॉर्म कुठे भरू, कमी जागा आहे तिकडे फॉर्म भरू का जास्त जागा आहे तिकडे फॉर्म भरू, या गोंधळात पडूच नका. आता याच्यावर उपायच मी तुम्हाला पुढे सांगतो. तर मित्रांनो याच्यावर तीन उपाय आहेत, या उपायावर तुम्ही काम केलं पाहिजे. सर्वात पहिला उपाय आहे की ऐकावे जनाचे करावे मनाचे. आता तुम्ही पाहिलं असेल तर यूट्यूबला आहे ना नुसता माच पडलाय, अकॅडमीवाल्यांचा पण माच पडलाय ना आमच्यासारख्या क्रिएटरवाल्यांचा पण माच पडलेला आहे. जो तो इथे फॉर्म भरा, तिथे फॉर्म भरा, हे करा ते करा, सगळे ज्ञान वाटायला लागलेले आहेत. मग तो अनुभवी असो किंवा नसो, त्यात मी पण आलो, मी पण लय मोठं तुर्रम खान आहे असं नाहीये, जे काय अनुभव आहे छोटे मोठे मी ते शेअर करत असतो. मग असं काय झालेलं आहे माहिती आहे का, छोटे छोटे कॉन्टेंट क्रिएटर सगळे उपलब्ध झालेले आहेत आणि बिंदास काय पण बोलतात, इथे फॉर्म भर तुझं काम होईल, तिथे फॉर्म भर तुझं काम होईल, इथे नको भरू तिथे, सगळं होते. आपण गोंधळ झाले यार, ओमकार शर्माचं ऐकायचं, ह्याचं ऐकायचं, त्याचं ऐकायचं, ह्या अकॅडमीचं ऐकायचं, त्या अकॅडमीचं ऐकायचं, की किंवा तुम्ही ज्या अकॅडमीत आहे त्या सरांचं ऐकायचं, कोणाचं ऐकायचं समजत नाही. भाऊ बोलतोय इथे भर, मित्र बोलतोय तिथे भर, ओमकार शर्मा बोलतोय इथे भर, ऐकायचं कोणाचं? कोणाचंच ऐकू नका. कोणाचं ऐका? स्वतःच्या मनाचं ऐका. आज जो मित्र भेटायला आलेला त्याला मी सांगताना त्याने मला दोन जिल्हे फिक्स केले, एक अकोला जिल्हा फिक्स केला आणि एक वेगळा जिल्हा फिक्स केला. मी तो सांगणार नाही, तो थोडासा हाईड आहे कारण तो मित्र व्हिडिओ बघेल. तर त्याने मला अकोल्यामध्ये सांगितलं की सर आमच्या कास्टच्या बघा एवढ्या एवढ्या जागा आहेत, ओके. त्या कास्टच्या जागा काहीतरी आठ प्लस होत्या वाटते आणि ओपनच्या एक जागा होत्या. आणि मी त्याला जो सजेस्ट केला होता तिकडे दोन प्लस दोन प्लस अशा जागा होत्या, म्हणजे त्याच्या कास्टच्या दोन प्लस आणि ओपनच्या कास्टच्या दोन प्लस. आणि त्याची मी तयारी बियारी समजून मी त्याला हा जिल्हा रेकमेंड केला. आता हा जिल्हा रेकमेंड केला तेव्हा मी त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पाहत होतो की त्याच्या चेहऱ्यावर हावभाव काय. तुम्हाला सांगू मित्रांनो, त्याच्या चेहऱ्यावर आहे ना, मी जेव्हा हे सांगितलं ना की भावा तू इथे डन कर, तुझं इथे जास्तीत जास्त काम होण्याची मला दाट शक्यता दिसते तुझ्या तयारीप्रमाणे, तर त्याच्या चेहऱ्यावर एक तेजी किंवा खुशी असं काय आलं नाही. का माहिती आहे का? त्याच्या मनात अकोल्याला फॉर्म भरायचं होतं. तो नंतर मला सारखा सारखा सांगतो, सर एकदा अकोल्याचं तुम्ही बघा ना, अकोला बरं पडेल का हो? मग मी त्याला हसत म्हटलं, अरे भावा तुझ्या मनात ऑलरेडी अकोला बसलेला आहे, मग तू का मग तू का कन्फ्युज होतोय आणि का गोंधळून घेतोय? स्वतःला पण गोंधळून घेतोय, मला पण गोंधळात टाकतोय आणि बाकीच्यांना पण गोंधळात टाकतोय. बघा तुम्ही सतरा ठिकाणी विचाराल तर सतरा लोक सतरा गोष्टी सांगतील, पण आपल्याला काय करायचंय, आपल्या मनात जे आहे ना, जे मनात आहे तेच करा. म्हणजे काय होईल माहिती आहे का तुम्हाला? अजून त्याचा एक फायदा पण सांगतो. तुम्ही माझा ऐकलं किंवा दुसऱ्याचं कोणाचं ऐकलं आणि तिकडे फॉर्म भरला, तिकडे काहीही गोंधळ झाला ना, तुम्ही आयुष्यभर त्या माणसाला शिव्या घालणार. मला तर आत्ता पण खूप शिव्या पडत असतील आणि भविष्यात पण खूप शिव्या पडणार आहेत, मला माहित आहे. पण जेव्हा तुम्ही तुमच्या मनाचं ऐकता तेव्हा काय होतं माहिती आहे का, तुम्ही स्वतःलाच दोष देता, अरे नाही यार, हे मीच माझ्या कर्मामुळेच हे झालेलं आहे, उगाचच मी इथे फॉर्म भरला, त्यापेक्षा त्या सरांचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं, असं होते. म्हणजे काय होतं माहिती आहे का, चूक जरी झाली ना तरी तो तुमचा निर्णय असतो, काही कोणाला दोष लावता येत नाही. म्हणून तुमच्या मनात जे आहे ना तेच करा. नाहीतर मग बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, अरे यार ह्याने सांगितलं इकडे फॉर्म भर, माझ्या मनात होतं मी इथे भरला असतं मी झालो असतो, समजतंय? तर असं व्हायला नको, म्हणून तुमच्या मनात जे आहे तेच करा. आता तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला फॉर्म भरताना काय काळजी घ्यायची. सर्वात पहिलं तर आपल्या कास्टच्या दोन प्लस जागा आहेत का बघायच्या, दोन प्लस. आता तुम्ही सहा जिल्हे जर पाहिले, मुंबई, मुंबई लोहमार्ग, मीरा भाईंदर, ठाणे, नवी मुंबई, पुणे सिटी, हे जर पाहिले तर तिकडे दोन काय भरपूर आहेत, वीस वीस पंचवीस पंचवीस आहेत. पण तुमची जर तिथे भरायची इच्छा असेल तर ठीक आहे, पण नाही भरायची इच्छा असेल, दुसरीकडे जायचं असेल तर फॉर्म भरताना तुम्ही तुमच्या कास्टच्या कमीत कमी दोन प्लस तरी बघा. आणि समांतर आरक्षणला तर एवढंच मिळते, बाकीच्या महिला आणि इतरांना तरी आहे. ओके, मग दोन प्लस जागा. आणि अजून तुम्हाला काय करायचंय, नुसते तुमच्या कास्टच्या जागा नाही तर ओपनच्या सुद्धा दोन प्लस जागा बघायचे आहेत. म्हणजे काय होईल, तुम्हाला इकडे दोन संधी जास्त मिळतील. उदाहरणार्थ तो जो मित्र होता तो भूकंपग्रस्त होता, त्याच्या कास्टच्या तिकडे दोनच जागा होत्या आणि ओपन भूकंपला दोन जागा होत्या. मग मी म्हणून त्याला सांगितलेलं की जर तू चांगलं परफॉर्मन्स दिला ना तर तुझा जर मार्क वाढले तर तू त्या ओपन भूकंपग्रस्ताला जाशील, किंवा तू नाही जर गेलं तर जो दुसरा फॉर्म भरेल आणि त्याला चांगला परफॉर्मन्स आला तर तो तिकडे वळेल, म्हणजे तुझी जागा सेफ राहील, असं मी त्याला समजवलं होतं. पण त्याच्या डोक्यात ते अकोलाच होतं. मग मी म्हटलं तुझ्या मनात आहे तेच कर. म्हणून जे समांतर आरक्षणवाले होमगार्ड आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत, पोलीस पाल्य आहेत, अनाथ आहेत किंवा किंवा भूकंपग्रस्त, ह्या पोरांनी काय करा, तुम्ही पहिला दोन प्लस जागा आहेत का बघा आणि ओपनच्या पण तुमच्या त्या कॅटेगरीमधल्या दोन प्लस जागा आहेत का बघा आणि तिकडे फॉर्म भरण्याचं कमीत कमी डिसाईड करा. एक जागेला थोडंसं रिस्क घेऊ नका. ओके, आणि जिथे जास्त फॉर्म आहे तिकडे टाकलं तर काही टेन्शनच नाही. आलं का लक्षात? अँटीवाल्यांनी लक्षात घ्या, अँटीवाल्यांना जागा नाही, मग अँटीवाल्यांनी पण हा फॉर्म्युला वापरू शकताय. महिलांना हा फॉर्म्युला वापरायची गरज नाही, महिलांना भरभरून जागा आहे, माजी सैनिकांना भरभरून जागा आहे. फक्त काय ते अँटीवाले बिचारे आहेत त्यांना जरासा प्रॉब्लेम आहे. E W S, S C B C, O B C यांना पण चांगल्या जागा आहेत, त्यांनी पण हे फॉर्म्युला वापरायची गरज नाही, तुम्ही तुमच्या परीने फॉर्म भरू शकता. तर हे काही अतिमहत्वाच्या गोष्टी होत्या. मला असं वाटते की ह्या व्हिडिओचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. आणि तुम्हाला अजून काही सजेशन द्यायचं असेल तर मित्रांनो मी ॲज अ विद्यार्थी म्हणून नेहमी तुमच्याकडून मार्गदर्शन घ्यायला तयार आहे. तुम्ही कमेंटमध्ये बिंदास विचारू शकताय किंवा तुमचं सजेशन देऊ शकताय. ओके, असंच प्रेम राहू द्या, असंच साथ राहू द्या, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा ही नम्र विनंती. Thank you, Jai Hind.